श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1443व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण त्रयोदशी आणि चतुर्दशी, रविवार, दिनांक 7 एप्रिल 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री क्षेत्र गाणगापूर येथे परमपूज्य गुरुदेवांनी दिलेल्या दिव्य उपदेशाचे पठण मी करीत आहे. दिनांक 11/11/1989, बैठक क्रमांक 2. या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला हा उपदेश. तुळजापूरला देवीची मूर्ती ही सबंध भारतात चलमूर्ती आहे. ती मूर्ती गाभाऱ्यातून काढतात व परत ठेवतात. दसरा झाला की 5 दिवस दर्शन बंद असते. देवी त्या काळात विश्रांती घेत असते. तिला बिछाण्यावर झोपवतात. ही देवी भवानी स्वरूप आहे, रेणुका स्वरूप नाही. त्या देवीने शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली आहे. शिवाजी महाराजांना मागच्या दाराने बोलवून गाभाऱ्या पुढील मंडपात तलवार दिली. तिने गाभाऱ्यात तलवार दिली नाही. भवानी तलवार देताना देवी काही बोलली नाही. देवीचे संकेत असतात, न बोलण्यात बोलणे असते. भवानी तलवार दिली याचा अर्थ तलवार जोपर्यंत आहे तोपर्यंत मी पाठीशी आहे असा त्याचा अर्थ होतो. शिवाजी महाराजांना देवीचा संचार होत असे. ते एका वेळेला श्रीशैल्य या ठिकाणी गेले होते. त्यांनी तिथे शिवलिंगाचे दर्शन घेतले. त्यांना असा भास झाला की या शिवलिंगाला आपला देह अर्पण करून टाकावा. त्यांनी आपल्याबरोबर एक सेनानी घेतला होता. त्यांनी त्या सेनानीला सूचना दिल्या होत्या की संचार होईल त्यावेळी जे शब्द उच्चारले जातील ते लिहून काढावेत. तिथे देवीचा संचार झाला. ते बोलायला लागले. ते सेनानीने लिहून काढले. देवीचा त्यांना निरोप होता की तुझ्याकडून कार्य करवून घ्यायचं आहे तेव्हा शरीर अर्पण करू नका. आईचा निरोप त्यांना समजला. नंतर त्यांना स्वप्न पडले. भवानी मातेने त्यांना तुळजापूरला बोलवले. नंतर त्यांना तलवार दिली. दैवी संकेत थोर पुरुषांना सुद्धा कधी समजत नाहीत. काहीमध्ये भाषा असते तर काहींमध्ये संकेत असतात. आज्ञा कशा येतील ते सांगता येत नाही. ही भवानी माता परशुराम वरदायिनी आहे, तसेच राम वरदायिनी सुद्धा आहे.
रामराया वनवासात हिंडत होते. कुठल्या मार्गाने पुढे जायचे हे त्यांना समजत नव्हते. तेव्हा देवी प्रगट झाली आणि तिने रामरायांना मार्ग दाखवला. म्हणून ह्या भवानी मातेला रामवरदायिनी म्हणतात. या देवीची अखंड मूर्ती पाहिली तर स्वरूप ओळखू येत नाही. तिचे स्वरूप आगळे आहे. कोल्हापूरची देवी लक्ष्मी स्वरूपाची आहे. भवानी स्वरूप हे शत्रूचा नाश करणारे आहे. तुळजापूर, कोल्हापूर ही देवी एकच आहे. त्यांचे गुणधर्म त्या त्या कालानुरूप आहे. देवी मूर्ती स्वरूपात असते, तिथे वस्त्र अर्पण करण्याची पद्धत आहे. जिथे तांदळाच्या स्वरूपात आहे तिथे वस्त्र अर्पण करत नाहीत. तुळजापूर भवानी देवीला यावेळी मंगळसूत्र, शालू, चांदीचे निरंजन हे अर्पण केले. सप्तशृंगी देवी ही नाशिकजवळ डोंगरावर कोरलेली आहे. तिला 18 वारांचे पातळ लागते. ते वस्त्र मुद्दाम तयार करावे लागते. असे वस्त्र तयार करणारे विणकरही आहेत. त्या डोंगरावर मार्कंडेय ऋषी व जगदंबा यांचा संवाद झाला होता. मार्कंडेय काय बोलतात ते ती ऐकत होती. ती कानाला हात लावून ऐकत आहे अशी ती मूर्ती आहे. डोळेसुद्धा तसेच आहेत. मार्कंडेय ऋषी स्तवन करीत होते. त्याला सप्तशतीचे पाठ म्हणतात. या देवीचे स्वरूप उग्र असून तिला 18 हात आहेत. तिचे दुर्गा स्वरूप आहे. हे स्थान अनादिकालापासून आहे. जे तिथे निराळ्या भावनेने जातात त्यांना शासन आहे. अजूनही तिथे कधीकधी कडे कोसळतात. कराड भागात राहणाऱ्यांची ही कुलदेवता आहे. 3.5 शक्तिपीठापैकी सप्तशृंगी एक आहे. कोल्हापूर, तुळजापूर, माहूरगड येथे एक एक शक्तिपीठ व सप्तशृंगीला अर्धे पीठ आहे. अंबाजी हे स्थान गुजरातमध्ये आहे. ती मूर्ती 1 फूट उंच असून श्रीयंत्रावर बसलेली आहे. मी माझ्या भक्तांसह तिथे दर्शनाला गेलो होतो. येथील पुजाऱ्यांना विनंती केली की मी सोहळ्यात गाभाऱ्यात येईन, मला देवीची पूजा करू द्या. तेथील पुजाऱ्यांनी मला नकार दिला. मी देवीला प्रार्थना केली की मी तुझ्या दर्शनासाठी नगरहून इथे आलो आहे. मी पाणीसुद्धा प्यालेलो नाही. दुसऱ्या दिवशी पहाटेच एक माणूस आला. तो म्हणाला की तुम्हाला मंदिरात पूजेसाठी आत नेण्याचे ठरवले आहे. तुम्हाला नाही म्हटल्यावर व तुम्ही गेल्यावर आमच्या मुख्य पुजाऱ्यांची मनस्थिती खराब झाली. ते बेचैन झाले आहेत. तेव्हा तुम्ही पूजेसाठी अवश्य या. तिथे देवीला भोग चढवण्याची पद्धत आहे. आम्ही त्याला पुरणपोळीचा भोग चढवण्यास सांगितले आहे. ते म्हणाले की पुरणपोळी जमत नाही, बुंदीचा भोग चढवण्याचे नक्की आहे. त्याप्रमाणे बुंदी पाडण्यात आली. आमची विनंती देवीने ऐकली व पुजाऱ्यांना बुंदी दिली व माझ्याकडून सेवा करून घेतली.
ही पुजारी मंडळी सर्वसामान्य आहेत. आपण पूजेसाठी कोणाला नकार देत आहोत हेही त्यांना कळत नाही. कोणाचा काय अधिकार आहे हे त्यांना कळत नाही. गुजरातमध्ये मातृगया हे स्थान आहे. तिथे श्राद्धविधी केल्याने आईला मुक्ती मिळत असते. आपल्या पूर्वजांचा काळ पाहिला तर पूर्वी यज्ञयाग करीत असत. त्यानंतर यंत्रस्थ देवता यांची पूजा होत असे. आद्य शंकराचार्यांच्या काळापासून पंचायतन पूजा सुरू झाल्या. पूर्वी काष्ठाच्या मूर्ती असत. या देवी आहेत, या शक्ती देवता आहेत. उपासनेमध्ये पण शिवाचे महत्त्व आहे, तसेच शक्तीचे सुद्धा महत्त्व आहे. आमचे गुरु शिवस्वरूप आहेत. आम्ही जिथे जिथे जातो तिथे जगदंबेची पूजा करत असतो. शिव व शक्ती एकत्र यावे लागतात. ज्योतिषपीठामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश हे झोपले आहेत व त्यावर अंबा उभी आहे, अशी ती मूर्ती आहे. शृंगेरीला शंकराचार्य शारदांबाची उपासना करतात. महास्वामी अभिनव विद्यातीर्थ शंकराचार्य नुकतेच समाधिस्थ झाले. त्यांनी देवीचा मंत्र ऐकत असताना देह सोडला. महास्वामींनी आपले सर्व कार्य संपल्यावर देह सोडला. त्यांनी पीठाची व्यवस्था उत्तम ठेवली, शिष्य तयार केले, भारतभर भ्रमण केले, अनेक ठिकाणी व्याख्यानं दिली, धर्मजागृती केली. भारती तीर्थासारखे उत्तराधिकारी त्यांना मिळाले. ते अत्यंत बुद्धिवान, अत्यंत उच्च संस्कार असलेले आहेत, विद्वान आहेत. महास्वामी शेवटी थकत चालले होते. त्यांना विदेही अवस्था प्राप्त झाली होती. ते कोणाशी बोलले तर बोलले, नाहीतर बोलत नव्हते. ते ज्या पद्धतीने जीवन जगले आहेत तिथे त्यांच्या लहरी कायम झाल्या. त्याचे किरण सुद्धा असतात. जे त्यांची निंदा करतात त्यांना शिक्षा होत असते. त्यांनी ज्या वयात संन्यास घेतला त्या वयात सामान्य लोक लग्न करून हिंडत असतात. त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी संन्यास घेतला. ते 76 वर्ष जगले. 14 ते 73 वर्षापर्यंत अत्यंत कष्टमय जीवन जगले. ब्रह्मचारी नियमाचे कटाक्षाने पालन केले. त्यांनी जीवनातील सर्व नियमांचे पालन केले. तुम्हा लोकांना साधू पुरुषांच्या जीवनाची कल्पना नाही. तुम्ही कसेही वागू शकता, आम्हाला तसे वागता येत नाही. तुम्ही माझ्यासमोर आता बसला आहात. तुम्हाला इच्छा झाली की तुम्ही बाहेर जाऊन चहा पिऊ शकता, काही उपहार घेऊ शकता. आम्हाला तसे वागता येत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता याच आशीर्वादाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.